हॅलो नमस्कार, मी आज बनवत आहे उपवासाचे पराठे. त्यासाठी एक वाटी घेतलेली आहे साबुदाणा. मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं, मिक्सरला फिरवून घ्यायचं. हे बघा, असं बारीक करून घ्यायचं. तुम्ही हवं तर भाजून पण घेऊ शकता. आणि असं एक चाळणीमध्ये चाळून घ्यायचं. 2 उकडलेले बटाटे तुम्ही ह्याच्यात टाकून घ्या. 4 हिरवी मिरची आणि जिरं मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे, हे टाकायचं. त्यानंतर चवीपुरतं नमक टाकायचं आणि एकत्र करून घ्यायचं. पाहिजे तसं पाणी टाकून घ्यायचं, एकदम नाही टाकायचं. थोडं थोडं करून पाणी टाकायचं. आपला आटा व्यवस्थित झाला पाहिजे. हे बघा, असा पीठ झालं पाहिजे आपलं व्यवस्थित. 5 मिनिटं ह्याला साईडला करून ठेवूया आपण. पीठ आपलं छान भिजलेलं आहे. आता असे आपण गोळे करून घेऊया. हे आपण शाबूचं पीठ काढून घेतलेले आहे साईडला. ह्याच्यामध्ये असं करून लाटून घ्यायचं. असं लाटून घ्यायचा. त्यानंतर आपण प्लेटच्या साहाय्याने असं साईडचं काढून घेऊया. असं छान पराठा झालेला आहे आपला. तव्यावर तूप टाकून घ्यायचं, त्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं. काढायचं.
छान तूप लावायचं असं सगळीकडे. व्यवस्थित भाजून घ्यायचं. सगळे पराठे आपण एकत्र बनवून घेऊया. उपवासाचे पराठे असे तयार झालेले आहेत. तुम्हाला आवडल्यास तुम्ही नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.